नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागाकारावर आधारित व्हिडिओमध्ये आपण आपल्याला जे सूचना येतात संक्षिप्त रूप द्या, तसेच याला आपल्या भाषेत आपण काटाकाटीचा भागाकार सुद्धा म्हणतो, तो कसा करायचा, तर त्याची एक साधी सोपी पद्धत जी आहे ती काय असते, तर अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने भाग घालायचा. आलं का लक्षात? म्हणजेच हा जो 5 आहे अगोदर ती पाहायचं. आता इथं अंशाच्या एकक स्थानी 5 आहे आणि खाली एकक 5 आहे, म्हणजे या दोन्ही संख्येला 5ने भाग जातो, ही अगोदर आपण खात्री करून घ्यायची. मग 5ला 5ने भाग घातला, भागाकार काय आला 5 1 5. आता 25ला 5ने भाग घालायचा, 5 5 25, म्हणजेच याचं उत्तर जर काय आलं संक्षिप्त रूप तर 5/1, म्हणजेच याला आपण 5 म्हणतो. खाली छेद 1 असेल तर तो आपण लिहित नाही. आलं का लक्षात? हे म्हणजे अगदी सोप्या उदाहरणापासून आपण सुरुवात केलेली आहे. तसेच हे पहा 144/12. आता हे उदाहरण पहा या ठिकाणी. आता इथं बदल काय झाला, एकक स्थानी 4 आहे, इथं 2 आहे, म्हणजेच दोन्ही समसंख्या आहेत. दोन्ही संख्येला 2ने भाग जातो. आपल्याला 2ची कसोटी माहिती आहे, ज्या संख्येच्या एककस्थानी 0 2 4 6 8 हे अंक असतात त्याला 2ने निशेष भाग जातो. मग 2ने भाग घालू आपण 12ला, बेसख 12. आता 1ला भाग जात नाही, मग 0चा भाग घातलेला असतो, पण इथं 0 लिहिला नाही लिहिला तरी काही फरक पडत नाही, 0ला घातला. आता आपण 14ला भाग घातलो, बेसाते 14 आणि राहिले काय, हे 4 राहिले, तर 4ला भाग बेदोनी 4. भागाकार इथे लिहायचा असतो आणि निशेष भाग जाणाऱ्या संख्येनेच भाग घालायचा असतो, नाहीतर मग बाकी उरणाऱ्या संख्या असेल तर मग ते दशांशात भागाकार येतो. आता आणखीन पूर्ण झालेलं नाही, खाली एकक स्थानी काय आहे 6 आहे आणि वर 72 आहे. मग आपण इथं 7 आणि 2 9 आणि 6 हे 3च्या पाड्यातला अंक आहे, म्हणजे 3 सुद्धा भाग घालू शकतो आणि दोन्हीही समसंख्या असल्यामुळं 2ने भाग घालू शकतो. आपण 3 भाग घालू, 3 1 3, 3 2 6, 2 भागाकार आला. आता खाली 3 भाग घातल्यामुळं अंशाला सुद्धा वर 3च भाग घालावा लागतो. तर आता पहा, आता 0 7 म्हणजे 7, 3 1 3, 3 2 6. पहा इथं आता मनातल्या मनात सगळा भागाकार करायचा आहे, बाकी करायची, वजाबाकी काढायची, म्हणजेच 2 न भाग घातला 3 म्हणजे 3 न भाग घातला 2 भागाकार आला, 3 2 6, मग 7 मधून 6 गेल्यावर 1 उरतं, तो 1 इथं राहतो शिल्लक कारण पुढं अंक आहे, 1.2 12 झालं. आता हे 2 नसून इथं काय आलेलं आहे 12, बेसख 12. आलं का लक्षात?
बेसख 12, पण बे न घातलाय का नाही, आपण इथं चूक करायला, 3 न घातलाय, 3 दोन्ही 6 आणि इथं 12 आहे, 3 न भाग घातलेला आहे, 3 चौक 12. अशा चुका होऊ शकतात. म्हणून मी सुरुवातीला काय म्हणले, अंशाला आणि छेदाला सारख्या संख्येनं भाग घालायचा. 3 न घातला, 3 दोन्ही 6, 1 उरलं, 1.2 12 झालं, 3 चौक 12. आता 2 न भाग घालू अंशाला आणि छेदाला, कारण आता छेदस्थानी 2 असल्यामुळे आपल्याकडे पर्यायच नाही. बे एक बे, या 2ला घातला बे एक बे, या 4ला घातला बे दोन्ही 4. आता खाली 1 आलेला आहे, म्हणजेच याचं उत्तर काय आलेलं आहे, 12 छेद 1 म्हणजेच काय आलेलं आहे, 12 हे उत्तर आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा काटाकाटीचा आपण भागाकार जो आहे तो आपण करू शकतो. आता आपण दुसरं थोडंसं मोठं उदाहरण घेऊ. आता हे आपण काय केलेलं आहे, थोडंसं वेगळं मोठं उदाहरण घेतलेलं आहे, परंतु इथं काय दिसते आपल्याला, एकक स्थानी अंशाच्या आणि छेदाच्या 5 आहे. 5ची कसोटी काय सांगते आपल्याला, की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असतो त्याला 5ने निशेष भाग जातो. हे पहा, निशेष म्हणजे शेष काहीही न राहता, बाकी कसलीही न उरता, त्याला आपण निशेष भाग असे म्हणतो. मग आता 5 न भाग घालू अंशाला आणि छेदाला, छेदाला घालू अगोदर, 5 7 35, 7 भागार अंशाला. आता एका एका अंकाला भाग घाला चलू, 5 2 10 होत नाही, मग 5 1 5, इथं किती उरतात, 4 उरतात. हे महत्त्वाचं आहे, हे समजणं महत्त्वाचं आहे. 9 मधून 5 1 5, 4 उरतात खाली, कारण या 9 मधल्या 5लाच भाग घातलाय आपण, हे 4 पुढं कॅरी फॉरवर्ड केले, 42 झालं. 5 8 40, 5 8 40, 42 मधल्या 40ला भाग घातलाय, पुन्हा 2 उरलेले आहेत, 2.0 20 झाले, 5 चौक 20 आणि 5 1 5. अशा पद्धतीनं आपण 9205ला भाग घातलेला आहे. आता पहा, आता 7 न भाग अंशाला आणि छेदाला जातो का आपण पाहू. अगोदर 7 न 7 1 7. आता छेदस्थानी 7 न भाग घातला, मग अंशस्थानी सुद्धा 7 न भाग घालावाच लागतो का नाही, मग एकाला जात नाही, मग 0 केला आपण, 18ला घातला, 7 2 14, 15 16 17 18, 4 उरले. मग हे 4 इथे घाल, 4.4 44, 7 सख 42, 43 44, 44 मधल्या 42ला भाग घातला, 2 उरतात, 2.1 21, 7 त्रिक 21 झाला निशेष भाग गेला, बाकी काहीही उरलेलं नाही. म्हणजे ह्याचंच उत्तर काय आलं असेल तर ते 263 हे आलं. तर अशा पद्धतीनं वेगवेगळे संक्षिप्त रूप देणारे जे म्हणजे देण्याची जी उदाहरणं आहेत ती आपण करू शकतो. आणखी एक दोन उदाहरणं आपण घेऊया. आता हे उदाहरण पाहू, 1,84,896 भागिले 864. आता इथं काय आहे, एकक स्थानी 6 आहे, इथं 4 आहे, म्हणजे दोन्ही समसंख्या आहेत. आपण बाकीचा विचार न करता अगदी 2 न भाग घालायला सुरुवात करू. मग 2 न 8ला भाग घातला, बेचोक 8, 2 न 3ला घातला, बेत्रिक 6, 4ला घातला, बेदोनी 4.
आता वर एकला भाग जात नाही, मग शून्यचा घालायचा, बे शून्य शून्य. आता आपण डायरेक्ट 18ला भाग घालू शकतो. 92 18, बे दुनी 4, हे 18ला घातला, 4ला घातला, बे चौक 8. आता या 9 मधला भाग घालायचा कारण पुढं अंक आहे. बे चौक 8, 9 मधून 8 उरला इथं, आलं लक्षात, शिल्लक राहिला तो पुढं आला. हा 1.6 16 झालं. आता बे आठे 16, आलं का लक्षात? आता पुन्हा इथं एकक स्थानी 2 आहे, 8 आहे, काही विचार करायचा नाही, 2 न भाग घालू आपण. बे दोन्ही 4, बे एक बे. आता 3 मधल्या 2ला भाग घातला, 1 उरला, बे सख 12, आलं का लक्षात? आता पुन्हा वर पण घालायचा, खाली 2 न घातलं की वर 2 नच घालायचा, मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला. मग आता बे चौक 8, 0 9 म्हणजे 9च असते, याला काही आपल्याला ह्या शून्याची काही किंमत नसते. मग इथं 1 उरला, 1.2 12 झालं, बे सख 12, बे दोन्ही 4, बे दोन्ही 4, बे चौक 8. आता इथं घालू 2 न, पुन्हा इथं एकक स्थानी 6 आहे, 4 आहे, म्हणजे 2 भाग जातो. पहा खाली 2 घातला की वर 2, खाली 2 पायऱ्या झाल्या, वर 2 पायऱ्या झाल्या. हे अगदी सोपं साधं गणित आहे. बे एक बे. आता हां इथं 1 आलं, एकला तर भाग घालायचा आहेच, कारण हा मूळ गणितातला आहे, असा उरलेला नाही, इकडचा इकडं उरला, इथला इकडं उरला, तसं नाही. हा मूळ आलेला आहे, हा स्ट्रॉंग आहे, याला भाग घातलाच पाहिजे. मग 2पेक्षा 1 हा लहान आहे, अशा वेळी शून्यचा भाग घालायचा, बे शून्य शून्य. आता परवानगी आहे आपल्याला 2 अंकाला एकत्रितपणे भाग घालायची, म्हणजे शून्याचा भाग कुठं घालायचा हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. बे आठे 16. आता वर घातला पाहिजे कारण खाली 2 न भाग घातला. मग बे दुनी 4, बे त्रिक 6, बे एक बे, बे एक बे, बे दुनी 4, आलं लक्षात? आता 108 आलं. 108 म्हणजेच आता 10ला भाग आपण घालू शकतो. कसं? कारण 1ला बे शून्य शून्य, आता 10ला घालू शकतो, बे पंचे 10, बे चौक 8, आलं का लक्षात? एकत्रितपणे. आता एकक स्थानी सुद्धा इथं 2 असल्यामुळे आपण इथं 2 न घातला, इथं पण 2 न घालायचं. बे एक बे, इथं बे एक बे, 1 उरला, 1.1 11 झालं, बे पंचे 10. आता पुन्हा या 11मधला 1 पुढं कॅरी फॉरवर्ड झाला, 11 इथं बे पंचे 10. आता पुन्हा 1 पुढं गेला कारण 11मधून 10 गेले, आता राहिले 12, बे सख 12. आता पुढं लक्ष द्या, एकक स्थानी 6 आहे, इथं 4 आहे, म्हणजे पुन्हा 2 भाग जातो. बे दोन्ही 4, 1 उरला, बे सत्ते 14. आता 1ला भाग बे शून्य शून्य, आता 11ला भाग घातला आपण डायरेक्ट, बे पंचे 10. आता 1 उरला, 14 झालं इथं, हे 15 झालं. मग पुन्हा 2 भाग जातो 15मध्ये, बे साते 14, 1 उरला, कारण 15मधून 14 गेल्यावर 1 राहिलेला, हा पुढं कॅरी फॉरवर्ड झाला, इथं 15 आहेत. पुन्हा बे साते 14, पुन्हा 1 उरला, कारण 15मधून 14 गेले, 16 आला आता, बे आठे 16.
आता पहा इथं 27 आहे, म्हणजे 7 आणि 2 9, इथं 7 आणि 5 12, 12 आणि 8 20 आणि 7 27, म्हणजे 3 न भाग वर आणि खाली जातो. आता 2च्या वरचा 3 अंक आहे, 3 नवे 27. आता इथं 3 1 3, शून्याला तर भाग घालायची गरज नाही, उरले 2 उरले. हां, 3 नवे 27, पुन्हा इथं राहिले 7, 3 दोन्ही 6, उरला 1, 3 सख 18. आलं का लक्षात? पहा 3 न भाग घातला, 3 3 1 3, मग 5 मधून 3 गेले 2 राहिले, 27 आलं, 3 नवे 27. आता खाली पुढं काही नाही उरलं, मग 3 दोन्ही 6, 7 मधून 6 गेले 1 उरलं, 18 झालं, 3 सख 18. आता पुन्हा 3 न भाग जातो का बघू आपण, 3 त्रिक 9, मग इथं 3 न एकत्रितपणे भाग घालू, कारण हा 1ला 0 न घातला, 3 सख 18, 1 उरलं 12 झालं, 3 चौक 12, पुन्हा 2 आहे म्हणजे 6 आहे, 3 दोन्ही 6. आता 6 4 10 2 12 म्हणजे 3च्या पाड्यातला आहे, इथं पण 3 आहे. मग अंशाला आणि छेदाला मी हा भागाकार लिहिलेला शब्द मोडतो, हां लक्ष द्या. आता 3 न भागातला 3 1 3, आता इथं 3 दोन्ही 6, या 4ला भागातला 3 1 3, 1 उरला, 3 चौक 12, म्हणजेच आता खाली 1 आलं. आता काटाकाटी करायला जागा नाही, तर उत्तर आलेलं आहे 214 छेद 1, म्हणजेच 214 हे आपलं संक्षिप्त रूप आलेलं आहे, 214 छेद 1. आलं का लक्षात विद्यार्थी मित्रांनो? अतिशय डोंगर असलेलं सुटसुटीत परंतु काटाकाटी परफेक्टपणे समजणारं जे गणित आहे ते आपण इथं घेतलेलं आहे. मला वाटतं, मला अपेक्षा आहे की या उदाहरणामधून तुमच्या काटाकाटीचा भागाकार कसा करायचा, कारण परीक्षेत वेगवेगळी उदाहरणं सोडवत असताना गडबडीच्या वेळी हा भागाकार करायला हे खूप कामाला येतं आणि त्यावेळी अशा प्रकारचा सराव आपला असणं गरजेचं आहे. वेगवेगळी उदाहरणं घ्या, सराव करा. निश्चितच व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.